नमस्कार. सहजच एक दिवस पेपर वाचत असताना मी त्यातल्या जाहिराती मोजल्या आणि त्यांची वर्गवारी केली. कोणत्या विषयावरच्या जाहिराती जास्त आहेत, कोणत्या कमी आहेत, तर त्यातल्या आरोग्यविषयक जाहिराती अधिक असतात. त्यातही कॉस्मेटिक्स म्हणजे साबण किंवा चेहऱ्याला लावण्याचे क्रीम्स, डाय यांचा भरणा जास्त असतो. तुम्ही पण पटकन आठवून बघा, टीव्हीवर, सोशल मीडियावर कोणत्या जाहिराती तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसतात? तर संतूर मॉम आहे किंवा फेअर अँड लवलीच्या जाहिराती आहेत, साबणाच्या जाहिराती आहेत. त्यांचा इतका भडीमार सतत होत असतो की या मल्टीनॅशनल कंपन्यांकडेच सौंदर्याची मक्तेदारी आहे की काय अशी शंका येते. पण मग एका बाजूला आपल्या आजीची स्किन आठवून पहा. कोणतेही प्रसाधन न वापरता, कधीही मेकअप न करता, कोणताही साबण न वापरता स्किन अगदी उतार वयापर्यंत चमकदार आणि निरोगी होतीच ना. सगळ्यांनाच वाटते आपली त्वचा तजेलदार असावी, ऊर्जावान असावी, तरुण राहावी. अर्थात त्वचा म्हणजे फक्त चेहऱ्याची नसून पूर्ण शरीराची त्वचा अशी उज्ज्वल होण्यासाठी आयुर्वेदाचे मार्गदर्शन काय आहे ते आपण पाहणार आहोत आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. त्वचा हे आपले सर्वात मोठे ज्ञानेंद्रिय किंवा शरीरातला सगळ्यात मोठा अवयव आहे. आपल्या शरीरातील सगळ्या घडामोडींचे, अगदी छोट्या मोठ्या बिघाडांचे प्रतिबिंब देखील त्वचेवर लगेचच उमटते. आयुर्वेदात त्वचेला क्षीरात संतानिका इव म्हणजेच दुधावरच्या साईची उपमा दिली आहे. जर दूध बिघडले, फाटले तर त्याची साय चांगली येईल का हो? तसेच आपल्या शरीरातील रस, रक्त या द्रव घटकांची दृष्टी झाली की त्वचा खराब होणार हे अगदी नक्की. म्हणूनच त्वचा चांगली हवी असेल तर आपले एकंदर आरोग्य देखील चांगले हवे. त्यासाठी काय हवे तर चांगला आहार, विहार आणि विचार या तीनही गोष्टींची काळजी घ्यावीच लागते. आहाराविषयी आपण या चॅनलवर बरेच व्हिडिओ पाहिले असतील, तरीही त्वचेसाठी थोडक्यात सांगते. त्या तीन गोष्टी म्हणजे तेल, साखर आणि मीठ या तीन पदार्थांचे प्रमाण कमी केले तर त्वचा लगेच उजळते. तुम्ही फक्त सात दिवस हा नियम पाळून पहा की तेलाऐवजी तूप वापरावे आणि साखर, मीठ अगदी कमी करावे. या तीनच गोष्टींमुळे काय होते तर जंक फूड बंद होते, घरातले साधे सात्विक जेवण घेतले जाते आणि यामुळे देखील त्वचेवर लगेचच परिणाम दिसतो. दुसरा आहे विहार. अजिबात व्यायाम न करणारे किंवा खूपच धावपळ, सतत उन्हात काम करणारे लोक किंवा ज्यांना झोपेच्या तक्रारी आहेत अशा लोकांची त्वचा बिघडते. म्हणून या सगळ्यामध्ये देखील सुधारणा करायला हवी. तिसरा आहे विचार, म्हणजेच खूप ताणतणाव, सतत चिंता असेल तर त्याचे प्रतिबिंब चेहऱ्यावरच्या त्वचेवर, विशेषतः डोळ्यांखाली लगेच दिसते. जर एखादा मोठा धक्का बसला, दुर्घटना झाली किंवा मोठे टेन्शन सतत असेल तर डोळ्यांखाली काळे डाग येतात. म्हणजेच मनाची प्रसन्नता त्वचेच्या प्रसन्नतेसाठी आवश्यकच असते. आता पाहू आयुर्वेदानुसार अगदी सोपे आणि परिणामकारक असे काही उपाय.
कुठलाही साबण किंवा कुठलीही कॉस्मेटिक्स वापरून त्वचा उजळत नाही, उलट या केमिकल्समुळे त्वचा खराब होते हे पहिल्यांदा लक्षात घ्यायचे. आपण जाहिरातींमध्ये ज्या मॉडेल्स पाहतो त्यांच्या त्वचेवर अक्षरशः मेकअपचे थर असतात आणि त्वचा खराब होण्याचे खरं तर सगळ्यात महत्त्वाचे कारण हे मेकअप मधले केमिकल्स असतात. आपण जो पाहतो तो खरं म्हणजे एक दिखावा असतो. या केमिकल्समुळे त्वचेतल्या आवश्यक किंवा नैसर्गिक जी स्निग्धांश असतो तो निघून जातो आणि शिवाय यातले केमिकल्स त्वचेच्या छिद्रांमध्ये ॲब्सॉर्ब होत राहतात. त्वचा एक स्पंज प्रमाणे काम करते आणि हे केमिकल्स ॲब्सॉर्ब करते. मध्यंतरी एखाद्या एका प्रसिद्ध लोकप्रिय फेअरनेस क्रीममुळे एकाच घरातल्या दोन तीन व्यक्तींना किडनीचा आजार झाल्याची बातमी तुम्ही सर्वांनी वाचली असेल. त्याचबरोबर वारंवार हेअर डाय केल्यामुळे कॅन्सरची शक्यता वाढते हे अमेरिकेतले अगदी ताजे संशोधन आहे. कारण त्वचा हा सगळ्यात मोठा जो अवयव आहे तो पोरस म्हणजे सच्छिद्र आहे. जे काही आपण त्वचेवर लावतो ते वेगाने आणि पूर्णतः ॲब्सॉर्ब होते. अर्थात छोट्या रक्तवाहिन्यांमधून हे रक्तप्रवाहात मिसळते आणि जेव्हा रक्तप्रवाहात अतिरिक्त केमिकल्स होतात किंवा टॉक्झिन्स, विषारी पदार्थ येतात तेव्हा ते शुद्धीकरणासाठी किडनी, लिव्हर अशा अवयवांकडे पाठवावे लागतात. म्हणजे त्वचेवर आपण जे लावतो त्याचा परिणाम या महत्वाच्या अंतर्गत अवयवांवर होतो आणि एकंदर आरोग्यावर होतो हे लक्षात घ्यावे. म्हणून त्वचेच्या सौंदर्यासाठी, दिखाव्यासाठी सध्या कुठल्याही थराला जाण्याची जी मानसिकता आज तयार झाली आहे त्यापासून जपावे. यामुळेच आजकाल लाइटनिंग Treatment, वेगवेगळ्या कॉस्मेटिक Treatment, मेकअप्स यांची खूप चलती आहे. पण कुठलेही घातक केमिकल्स न वापरता देखील आपल्याला त्वचा तजेलदार बनवता येते. त्वचा फार खराब झाली असेल तर स्वच्छ करण्यासाठी कधीतरी माइल्ड साबण किंवा शक्य झाले तर उटणे किंवा बेसन पीठ वापरले तर अगदी उत्तम. साबणामुळे काय होते तर त्वचेतला स्निग्धांश कमी होतो आणि नंतर मॉइश्चरायझर लावायला लागते. जर आधीच साबण वापरला नाही, उटणे किंवा बेसन पीठ वापरले तर त्वचेतला जो नैसर्गिक स्निग्धांश आहे तो टिकून राहतो आणि कोणत्याही केमिकल मॉइश्चरायझरची गरजच राहत नाही. त्वचा खूपच रुक्ष किंवा कोरडी असेल म्हणजेच वात प्रकृती असेल तर पोटातून आणि लावण्यासाठी देखील दूध, तूप, तेल यांचा वापर नियमितपणे करायला हवा. याशिवाय शिरोभ्यंग, पादाभ्यंग यांचाही त्वचेला खूप फायदा होतो. शिरोभ्यंग म्हणजे काय तर चंपी किंवा मालिश, यामुळे त्वचेवरचे डाग कमी होतात असे सुश्रुताचार्य म्हणतात. याच्या अधिक माहितीसाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. पादाभ्यंग ही सुद्धा अतिशय परिणामकारक आणि सोपी उपचार पद्धती आहे. रोज रात्री झोपताना तळव्यांना खोबरेल तेल, पायाच्या तळव्यांना खोबरेल तेल किंवा तुपाने मालिश केल्यामुळे पूर्ण त्वचा उजळते हे अगदी नक्की. त्वचा मुळातच खूप ऑइली, तेलकट किंवा स्निग्ध असेल तर मग मध किंवा त्रिफळा अशी औषधे वापरता येतात. खूप तेलकट त्वचेसाठी मध, लिंबू, हळद आणि बेसन पीठ हे मिश्रण खूप छान काम करते. अतिरिक्त तेल निघून जाते आणि तेही त्वचेची हानी न करता.
जेव्हा त्वचा निस्तेज झाली असेल किंवा सुरकुत्या पडल्या असतील, काळे डाग आहेत, अशा वेळी करण्याचा एक अगदी हमखास आणि सोपा उपाय तुम्हाला सांगते. सात दिवस म्हणजे एक आठवडा हा उपाय करून पहा आणि त्यामुळे त्वचा कमळाच्या फुलाप्रमाणे उज्ज्वल, कोमल आणि तेजस्वी होते असे आयुर्वेद ग्रंथात म्हटले. यासाठी मसूर डाळीचे पीठ बनवावे. साधारण सात दिवसासाठी पन्नास ग्रॅम पीठ घ्यावे. पंचवीस ग्रॅम शुद्ध तुपामध्ये हे पीठ परतावे. आपण शिरा भाजताना जसे तूप सुटेपर्यंत पीठ भाजतो तसे हे मसूर डाळीचे पीठ तुपावर परतावे. यामध्ये एक चमचा हळद टाकून हे मिश्रण बरणीत भरून ठेवावे. रोज यातले अर्धा ते एक चमचा पीठ घेऊन दुधात पेस्ट करावी. ही पेस्ट चेहरा, हात, मान, पाय अशा ठिकाणी लावून ठेवावी आणि दहा पंधरा मिनिटांनी चोळून चेहरा किंवा जिथे लावले ती त्वचा धुवावी. शक्यतो हा उपाय दुपारी, संध्याकाळी करावा आणि त्यानंतर कोणतेही कॉस्मेटिक, साबण काहीच चेहऱ्यावर लावू नये. सात दिवस हे केल्यास त्वचेवरचे डाग कमी होतात, सुरकुत्या कमी होतात, त्वचा उजळते हे अगदी नक्की. हा उपाय तुम्ही देखील करून पहा आणि त्याचे रिझल्ट आम्हाला नक्की कळवा. आजकाल सेवन डेज चॅलेंज असतात, तसेच हे सेवन डेज आयुर्वेद चॅलेंज आहे. या श्लोकातच म्हटले आहे की या उपायामुळे एक सप्ताहात त्वचा सुंदर होते. अर्थात त्या काळी ऋषीमुनींना मार्केटिंगसाठी किंवा कुठल्या आर्थिक फायद्यासाठी असे क्लेम करायची गरजच नव्हती. या श्लोकात सांगितले आहे तसा अनुभव अगदी नक्की येतो. ज्यांची त्वचा तेलकट असेल त्यांनी यामध्ये मध किंवा त्रिफळा ऍड करू शकता. आपल्या रोजच्या आहारात असणारी असणारी हळद ही देखील वर्ण्य आहे आणि त्वचेसाठी फार उत्तम आहे. हळदीचा अँटीबायोटिक, अँटीबॅक्टेरियल गुण आता पूर्ण जगाने मान्य केलाय. म्हणून त्वचेच्या तक्रारीसाठी हळद दूध, हळदीचा काढा किंवा हळदीचा लेप हे सर्व फार उपयुक्त असतात. रोज आपल्या जेवणात हळद असतेच, पण ज्यांना त्वचेच्या तक्रारी आहेत त्यांनी रोज हळद आणि तूप किंवा हळद, गूळ, सुंठ यांची गोळी घेतली तर त्वचा सुवर्णाप्रमाणे उज्ज्वल होते. सगळ्या फळांच्या सालींमध्ये किंवा फळांचा जो गर असतो त्यामध्ये देखील अनेक मल्टीव्हिटॅमिन्स असल्यामुळे त्वचा तजेलदार होण्यास मदत होते. आठवड्यातून एकदा दोनदा जेव्हा उपलब्ध असतील, ज्या जे उपलब्ध असतील त्या फळांचा गर किंवा साल त्वचेवर चोळावे किंवा लेप लावावा. जसं संत्रा आहे, कडुनिंब, लिंबू, कोरफड, पपई, केळे या सगळ्या फळांमध्ये अनेक प्रकारचे पोषण असल्यामुळे त्वचेला लगेच फायदा होतो. याचबरोबर अनंतमूळ, मंजिष्ठा, चंदन, वाळा, आंबे हळद, लोध्र अशी अनेक औषधे आयुर्वेदामध्ये त्वचेसाठी किंवा वर्णासाठी उपयुक्त म्हणून सांगितली आहेत. या औषधांचे पोटातून सेवन करणे आणि त्यांचा लेप करणे हे दोन्ही फार परिणामकारक असतात. या आणि अशाच प्रकारच्या अनेक औषधांपासून शास्त्रशुद्ध प्रमाणाने बनवलेला अर्हम फेस पॅक उपलब्ध आहे. तुम्हाला हवा असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकता.
तर आहार, विहार, विचार आणि काही Ayurvedic औषधे यांचा अवलंब करून त्वचा तरुण, तजेलदार आणि ऊर्जावान बनण्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आजच्या व्हिडिओत सांगितलेले सोपे उपाय जसे मसूर डाळीच्या पिठाचा लेप, हळद, दूध, मध यांचा वापर करून पहा आणि आम्हाला त्याचे रिझल्ट नक्की कळवा. आशा आहे की हा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल. मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.